सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय क्रमांक ए आहे 12 जानेवारी 1831, पर्याय क्रमांक बी आहे 31 जानेवारी 1831, पर्याय क्रमांक सी आहे 13 जानेवारी 1831 आणि पर्याय क्रमांक डी आहे 3 जानेवारी 1831. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 3 जानेवारी 1831. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या आजाराने झाला? पर्याय क्रमांक ए आहे कॉलरा, पर्याय क्रमांक बी आहे देवी, पर्याय क्रमांक सी आहे प्लेग आणि पर्याय क्रमांक डी आहे ताप. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्लेग. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून कधीपासून साजरा केला जातो? पर्याय क्रमांक ए आहे 2021, पर्याय क्रमांक बी आहे 1995, पर्याय क्रमांक सी आहे 2000 आणि पर्याय क्रमांक डी आहे 2005. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1995. केशवपण ही प्रथा बंद करण्यासाठी सावित्रीबाईंनी काय केले? पर्याय क्रमांक ए आहे नाईकांचा संप पुकारला, पर्याय क्रमांक बी आहे कडाडून विरोध केला, पर्याय क्रमांक सी आहे नाभिकांचा संप घडवून आणला आणि पर्याय क्रमांक डी आहे अनाथाश्रम उभारले. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नाभिकांचा संप घडवून आणला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? पर्याय क्रमांक ए आहे बालिका दिन, पर्याय क्रमांक बी आहे महिला शिक्षण दिन, पर्याय क्रमांक सी आहे समता दिन आणि पर्याय क्रमांक डी आहे अ आणि ब पर्याय बरोबर. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अ आणि ब पर्याय बरोबर. सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? पर्याय क्रमांक ए आहे 1 जानेवारी 1848, पर्याय क्रमांक बी आहे 1 जून 1848, पर्याय क्रमांक सी आहे 1 जानेवारी 1890 आणि पर्याय क्रमांक डी आहे 1 मे 1850. तुमचा वेळ सुरू होतोय आता. ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1 जानेवारी 1848. आपल्या विचारांच्या प्रसारासाठी सावित्रीबाई फुले यांनी पुढीलपैकी कोणते काव्यसंग्रह लिहिले? अ काव्यफुले, ब बावनकशी सुबोध रत्नाकर, क माझी शाळा. पर्याय क्रमांक ए आहे फक्त अ बरोबर, पर्याय क्रमांक बी आहे फक्त ब बरोबर, पर्याय क्रमांक सी आहे अ आणि ब बरोबर, पर्याय क्रमांक डी आहे अ आणि क बरोबर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अ आणि ब बरोबर आहे. सावित्रीबाई फुले यांचा विवाह कितव्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक ए आहे 9व्या वर्षी, पर्याय क्रमांक बी आहे 14व्या वर्षी, पर्याय क्रमांक सी आहे 12व्या वर्षी आणि पर्याय क्रमांक डी आहे 6व्या वर्षी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 9व्या वर्षी.
मुलींच्या शिक्षणाच्या मौलिक कार्याबद्दल इंग्रज सरकारने कोणाच्या हस्ते सावित्रीबाईंचा गौरव करण्यात आला? पर्याय क्रमांक ए आहे लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक बी आहे लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक सी आहे मेजर कॅन्डी आणि पर्याय क्रमांक डी आहे लॉर्ड डलहौसी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मेजर कॅन्डी. अनाथाश्रमातील दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव सावित्रीबाईंनी काय ठेवले? पर्याय क्रमांक ए आहे यशवंत, पर्याय क्रमांक बी आहे किसन, पर्याय क्रमांक सी आहे प्रकाश आणि पर्याय क्रमांक डी आहे बळवंतराव. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, यशवंत.